इंदिरानगर येथे पुसद शहराचा कचरा खुलेआम जाळून टाकण्याचा गंभीर प्रकार होत असल्याबद्दल वंचित बहुजन आघाडीने तात्काळ हस्तक्षेप करून कारवाई करण्याची मागणी केली.
बंधुजन हो, आपल्या शहरातला कचरा या पद्धतीने असा उघड्यावर आणून टाकला जातो, असा तो जाळला जातो. ही पद्धत अतिशय चुकीची आहे. बाजूलाच लोकवस्ती आहे, त्या लोकांच्या आरोग्याशी नगरपालिका आणि इथलचे ठेकेदार आणि शासनकर्ते लोक बिनधास्तपणे खेळत आहेत, आपल्या पैशाशी खेळत आहेत, आरोग्याशी खेळत आहेत.
बघा ना.
तर अशा पद्धतीने हे जाळणं अत्यंत चुकीचं आहे. लोकांचं आरोग्य धोक्यात आहे. इथं जनावरं टाकलेले आहेत, हे जनावरं उद्या जाळणार, या जनावरांचा पूर्ण स्मेल या इथलच्या राहणाऱ्या वस्तीमध्ये जाणार आणि हे सगळं वर्षानुवर्षापासून चालू आहे.
केमिकल आहे पूर्ण हे.
कोण करते हेही सामान्य लोकांना माहिती आहे, पण तरी सुद्धा आपण त्याच लोकांना वारंवार निवडून आणून नगरपालिकेमध्ये बसवतो, सत्ता त्यांच्या हाती देतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही आमच्या आरोग्याशी खेळा. आता जनतेने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की या सगळ्या गोष्टी घडण्यापाठीमागे शासनकर्तेच लोक जबाबदार आहे की आपण स्वतः जबाबदार आहोत, याचा थोडासा प्रामाणिकपणे विचार करा.
हे बघा ना, हे तुम्हाला घर. हो, हे बघा, हे इथं अजून बाहेर टाकलेलं पा, हे बघा टाकलेली. हे बघा, एवढा ढिग पेटल्यानंतर काय दुखत राहणार. या वस्तीत जाते पाय. हे पूर्ण कुठं चाललंय? हे वस्तीत आहे का नाही?
वस्तीमध्ये, वस्तीमध्ये.
पूर्ण वस्तीमध्ये आहे. पूर्ण गावात पसरा लागला. लहान लहान लेकरं आमची बिमार पडा लागली.
जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत असं कॅमेरा. आता इकडे फोटो घेऊ याच्यावर.